आणि आता बातमी आहे नाशिकमधून भीषण अपघाताची. नाशिकमध्ये एक भीषण अपघात झालेला आहे. विजेच्या खांबाला भरधाव ट्रकनं धडक दिली आहे. हा विजेचा खांब तिथून जात असलेल्या दुचाकी स्वारावर अगदी पडता पडता राहिलाय, पण दैव बलवत्तर म्हणून या अपघातामध्ये हा दुचाकी स्वार थोडक्यात बचावलाय. आपण हे सीसीटीव्ही फुटेज पाहतोय. अतिशय थरारक अशी ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे. विजेच्या खांबाला भरधाव ट्रकनं धडक दिलेली आहे आणि त्यानंतर हा खांब या दुचाकी स्वारावर पडलेला आहे. मात्र यामधून दुचाकी स्वार थोडक्यात बचावलेला आहे. अतिशय थरारक अशी ही दृश्य. दैव बलवत्तर म्हणून हा दुचाकी स्वार थोडक्यात बचावलाय. मात्र यामध्ये ट्रक चालक गंभीर जखमी झालेला आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. एका ट्रकनं जोरदार या विजेच्या खांबाला धडक दिली आणि त्यानंतर हा विजेचा खांब कोसळला. मात्र यातून दुचाकी स्वार थोडक्यात बचावलाय. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे. मात्र यामध्ये ट्रक चालक गंभीर जखमी झालेला आहे. मात्र दुचाकी स्वार थोडक्यात बचावलाय.